नमस्कार भावानो, रिव्ह्यू करणार आहे yere yere paisa तीन संजय जाधव यांचा, ज्यांचा मला रिंगा रिंगा जबरदस्त वाटला होता. बाकी म्हणजे ते डायरेक्टर म्हणून क्लास आहेत, रायटर म्हणून ठीक आहेत, पण बाकी ह्या पिक्चरमध्ये चांगलं काय, वाईट काय, चित्रपटाचं कथानक काय, बघण्यासारखं आहे का नाही तेच बोलणार आहे. सगळ्यात आधी बोलूया याच्या कथानकाबद्दल. कथानकामध्ये सांगायचं झालं तर एक डॉन आहे, त्याचे पाच कोटी हरवले. ते कसे हरवले? एका कॅरेक्टरकडून दुसऱ्या कॅरेक्टरकडे, दुसऱ्याकडून तिसऱ्या, तिसऱ्याकडून चौथ्या पात्राकडे जातात. शेवटी ते पैसे कुठं मिस होतात आणि कुणाजवळ जातात आणि शेवटला कुणाला मिळतात, त्याचे पैसे त्याला परत मिळतात की नाही, ही बाकी सगळी कॅरेक्टर कशी आहेत आणि ते हे सगळं गुंतागुंती याच्यामध्ये दाखवलेलं आहे. मुळात काय म्हणजे ज्या चुकामधून होणारे विनोद. आता चित्रपट नेमका हा जॉनरवर आपण आयडेंटिफाय करायला पाहिजे, पण चित्रपटाच्या सुरुवातीला संजय जाधव येऊन सांगतात की हा चित्रपट तुम्ही लॉजिक लावून बघू नका, हा फक्त टाइमपासवाला आहे. म्हणजे नेमकं त्यांना कोणत्या म्हणजे युद्ध सुरू व्हायच्या आधीच त्यांनी हत्यारं टाकलीत असं एक मला त्याच्यामध्ये निगेटिव्ह जाणवलं. आता काय आहे, मेंदू बाहेर ठेवून या गोलमाल झालं या पिक्चरसाठी ते सगळं ठीक आहे, पण हे थोडंसं म्हणजे पहिला येऊन सांगणं ते थोडं एक गोष्ट खटकली. या पिक्चरमध्ये एकच गोष्ट मला आवडली, ते म्हणजे चित्रपटाची जी प्रेझेंटेशन स्टाईल आहे, म्हणजे जे प्रेझेंट करायची. आता रिंगा रिंगा तुम्ही बघितला असेल बघा, जबरदस्त वाटला होता. आता याच्यामध्ये जी स्टाईल वापरलेली आहे ती त्या स्टाईलला नाव आहे रोशमन स्टाईल. आता रोशमन स्टाईल म्हणजे काय असतं, एकच घटना ही वेगवेगळ्या पर्स्पेक्टिव्हनं दाखवणे. जसं तुम्ही मला समोरून बघताय, मलाच तुम्ही हे इकडून इथं जो उभारला आहे माझ्या उजव्या बाजूला त्याला मी थोडासा वेगळा दिसेन, माझ्या मागं उभारणाऱ्याला त्याला मी वेगळा दिसेन, डाव्या बाजूला उभारला त्याला वेगळा दिसेन. हे या स्टाईलला म्हणतात रोशमन इफेक्ट. आता हॉलिवूडमध्ये तशा खूप साऱ्या पिक्चरमध्ये वापरलेलं आहे, जसं बघा the usual suspect असू दे किंवा गॉन गर्ल असू दे किंवा याचा फेमस म्हणजे विंटेज पॉईंट, ह्या सगळ्या पिक्चरमध्ये ही वापरलेलं आहे. तसं ह्यांना ह्या म्हणजे रोशमन इफेक्टला थोडंसं मोडतोड करून तो दृश्यम असू दे किंवा थर्टी सिक्स चायना टाऊन असू दे, या पिक्चरमध्ये सुद्धा ह्या पद्धतीसारखं थोडंसं काहीतरी वापरलेलं आहे. ही एकच गोष्ट या पिक्चरमध्ये मला आवडली, ती थोडंसं म्हणजे एक्सपेरिमेंटल आहे मराठीमध्ये. बाकी स्टोरीपासून एंडपर्यंत म्युझिक, डायलॉग सगळं काही रिपिटेटिव्ह आहे, असं तुम्हाला नवीन काही बघायला मिळणार नाही. काही जण म्हणतील हे एकदम हार्श म्हणजे स्टेटमेंट आहे, पण याच्यामध्ये नवीन कुठंच काही मला जाणवलं नाही. फक्त ही एक स्टाईल सोडली तर, ही प्रेझेंट करायची किंवा ह्याला आपण डिरेक्शन किंवा एडिटिंगची ही सगळी स्टाईल, ही एक स्टाईल सोडली तर बाकी सगळं काही स्टोरी तुम्हाला प्रेडिक्टेबल आहे. कॅरेक्टर जे काही करतात ते सगळं म्हणजे प्रेडिक्टेबल, रिपिटेटिव्ह आहे. संवाद थोडेसे तू कुठं चुटकुले निर्माण करतात. बाकी याच्यामध्ये सिद्धार्थ जाधव असू दे किंवा तेजस्विनी पंडित असू दे, आनंद इंगळे असू देत किंवा आपले संजय नार्वेकर सर असू देत, या सगळ्यांची ॲक्टिंग उत्तम आहे. यात नाविन्य काय आहे, त्यांना जे काय काम द्याल ते ते करतातच, यात काही नवीन नाही आहे. इवन तो गाडी नंबर सतराशे साठ याची स्टोरी आणि इथं तुम्हाला थोडंसं साम्यच जाणवेल तुम्हाला. म्हणजे असे कित्येकच्या स्टोऱ्या आपण ऑलरेडी बघितलेल्या आहेत, याच्यामध्ये नाविन्य तुम्हाला काय जाणवणार नाही. हा बघायला थोडीफार तुम्हाला मजा येऊ शकते. जी थोडासा एन्जॉय मला आला. आणि हे सुरुवातीचा हा जो एक मुद्दा मी सांगितला ना, त्या एका मुद्द्यामुळे मी हा चित्रपट तुम्हाला ठीकठाक वाटेल असं म्हणेन. बाकी तुम्ही काहीतरी नवीन मोठी अपेक्षा ठेवून जात असाल तर हा पिक्चर तुम्हाला निराश करण्याची म्हणजे नव्याण्णव नव्वद टक्के शक्यता वर्तवण्यात काही येणार नाही, कारण काही लोकांच्या अपेक्षा थोड्याशा खूप वाढलेल्या आहेत मराठीकडून, ते थोडंसं मग कुठंतरी मार खाणार. पण संजय जाधव यांच्याकडून मी खूप थोडीशी एक्सपेक्ट केलं होतं, पण जाऊ दे, ते काय पूर्ण झालं नाही. एक तरी नवीन त्यांनी थोडंसं ॲड केलं काय तर, बाकी सगळ्या गोष्टी रिपिटेटिव्ह आहेत. बाकी रिंगा रिंगा त्या लेवलचं तर काय नाही आहे. इवन yere yere paisa वन पार्टसारखं दुसरं इतकंसुद्धा हा कॉमेडी काय नाही आहे. तुम्हाला जर म्हणजे पिक्चर दुसरा कुठला बघायचा नसेल तर वन टाईम वॉचेबल आहे, नाहीतर हा स्किप करू शकता, ओ टी टीसाठी वाट बघू शकता.